लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता अजून आलाच नाही. तिसरा हप्ता कधी येणार? तिसरा टप्पा कधी आहे? कोणती तारीख असेल? याचप्रमाणे फॉर्म मंजूर आहे, आधार लिंक आहे, सीडिंग देखील आहे, तरीही पैसे आलेले नाही. तीस ऑगस्टला फॉर्म जमा आहे, अप्रूव्ड आहे, पैसे कधी येणार? दुसरा हप्ता येणार की नाही? अजूनपर्यंत एकही हप्ता मिळाला नाही, एकही रुपया अजून आलेला नाही, कधी मिळणार? हे आणि असे अनेक प्रश्न आता महिलांकडून आपल्या चॅनलवर कमेंटद्वारे प्राप्त होत आहेत. आणि या सर्व प्रश्नांची उत्तरे राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एका कार्यक्रमाअंतर्गत देऊन टाकले. ज्या तारखेपर्यंत अर्ज तपासणी पूर्ण होणार आहे आणि ज्या तारखेपर्यंत पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे ती तारीखसुद्धा त्यांनी फायनली सांगून टाकली आहे. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. पण त्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्याकडून मिस होणार नाहीत. नमस्कार मित्रांनो.
Mukhymantri Majhi Ladaki Bahin Yojana दोन कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. एक कोटी साठ लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना तीस सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि अडीच कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. विरोधक म्हणाले योजना झुटी आहे, योजना खोटी आहे, चुनावी जुमला है, खाते में पैसे नहीं आएंगे. मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, दोन हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण तीस सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. हे सरकारचं काम आहे.
तर आता तीस तारखेपर्यंत सर्व अर्जांची स्क्रुटिनी म्हणजेच तपासणी पूर्ण केली जाणार आहे आणि तीस तारखेपर्यंत सर्वच पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होणार आहे असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.